मित्रांनो, बाफना मोटर्सचा ॲड्रेस सांगायचा झाला तर हा नगर पुणे हायवे आहे. नगर पुणे हायवेला मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता मारुती सुझुकीचं शोरूम आहे. त्या शोरूमच्या थोडंसं एक 2 मिनटं पुढे यायचं, फक्त 2 मिनटं पुढे आले की तुम्हाला डाव्या बाजूला बाफना मोटर्स दिसेल. बाकी मित्रांनो त्यांचा पत्ता जो आहे तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे मी, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला जे ते कमर्शियल गाड्या दिसून जातील. बघून घ्या त्यांचा स्टॉक. आता आपण वन बाय वन जी ती गाडी कव्हर करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आपण आलेलो आहे बाफना मोटर्सवर. तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांचा स्टॉक दाखवलेला आहे. व्हिडिओ स्टार्टिंगला त्यांचा ॲड्रेस पण सांगितलेला आहे. त्यांच्याकडे मित्रांनो कमर्शियल गाड्यांमध्ये सर्व गाड्या अवेलेबल असतात, ज्यामध्ये पिकअप, दोस्त, टाटा एस गोल्ड असे भरपूर गाड्या मित्रांनो. टाटामध्ये इंट्रा वगैरे पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर आपण वन बाय वन जी ते कव्हर करू. पहिली गाडी पाहू शकता, महिंद्राची सुप्रो राहील. महिंद्रा कंपनी चांगली रिलायबल अशा कमर्शियल गाड्या बनवतात. MH 42चं पासिंग राहील. MH 42 बारामतीची गाडी आहे आणि बजेटमध्ये गाडी मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक सुप्रो पाहिजे त्यांच्यासाठी गाडी आहे. आतून कंडिशन बी दाखवतो तुम्हाला. कंडिशन पाहू शकता अशा प्रकारे. सीट कवर फक्त थोडेफार फाटलेले आहेत, तेवढे बदलले की गाडी एक नंबर कंडिशन होईल, कारण की कुशन वगैरे आतलं चांगलं आहे. फक्त मित्रांनो सीट कवर जे ते फाटलेले आहेत. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली गाडीची तर 2020चं मॉडेल आहे. फक्त 4 लाख रुपये डिमांड करतोय आम्ही. डिझेल गाडी राहील. 4 लाख रुपये डिमांड करतोय. तुम्ही एकदा या, गाडी चालवून बघा, समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की तुमचा मान सन्मान ठेवला जाईल. त्यांना व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय सागर भाऊचा, आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला नक्की बाफना मोटर्सवर डिस्काउंट जो तो दिला जाईल मित्रांनो.
त्याचबरोबर सर्व गाड्यांचे आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर करणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर फ्रेश राहणार आहे. आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर 90% लोन होईल, नसेल तरी 70-75% आम्ही लोन तुम्हाला करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला या. अशोक लेलंड दोस्त आहे, मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो कमर्शियल गाड्यांमध्ये. मला कमेंट असतात की दोस्त दाखवा आम्हाला, तर दोस्त आलेला आहे मित्रांनो. मागचे व्हिडिओ पण तुम्ही चेक करा, त्यामध्ये 3 दोस्त मी कव्हर केलेले. त्यामधला एक दोस्त खूप बजेटमध्ये होता, 4.5 लाख रुपयाचा. तो मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघून ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हा MH 17चं पासिंग राहील, श्रीरामपूरचं पासिंग आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्हा. आणि बडा दोस्त आहे मित्रांनो, पाहून घ्या, बडा दोस्त बॅचिंग आहे इथं. कंडिशन एक नंबर आहे, बॉडी मस्त बनलेली, एकदम हेवी असं वर्क जे ते झालेलं आहे मित्रांनो. ओपन बॉडी राहील. आतून कंडिशन बी पाहून घ्या, एकदम उंच अशी गाडी मित्रांनो. आतून कंडिशन पाहून घ्या. एक इथं टेप बी आहे, बघून घ्या. मस्त असं मित्रांनो CD player लावलेलं आहे गाडीमध्ये. गाणे बिणे हे काय इथंच ह्याच्यामध्ये साऊंड असतात. मस्त आहे गाडी, कंडिशन एक नंबर आहे बडा दोस्तची. बडा दोस्त पाहिजे असेल तर लवकरात लवकर या मित्रांनो. आणि टायर पण पाहून घ्या, एकदम अशी बटन टायर राहणार आहेत. तर मित्रांनो हा जो बडा दोस्त आहे फक्त 9 महिने जुना आहे, त्यामुळे शोरूम कंडिशनमध्ये जसा असतो तसा आहे, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये बाफना मोटर्सवर उभा आहे. आणि किंमत फक्त 8 लाख रुपये आम्ही डिमांड करतोय. तुम्ही नवीनची किंमत जाणून घ्या काय किती असते, नवीनची किंमत तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर बॉडीला बनवायला मित्रांनो 50-60 हजार खर्च येतो. चांगली अशी हेवी अशी बॉडी बनवलेली, ओपन बॉडी. बाकी मग तुम्हाला गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर या. लोन पण जे ते करून देऊ तुम्हाला. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. आता आपण मित्रांनो पिकअपचा स्टॉक जो तो कव्हर करू. जवळपास एक 5-6 पिकअप आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिली पिकअप पाहू शकता, कंडिशन एक नंबर राहील. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील आणि सिटीमध्ये चाललेली आहे. 1.7 टनचं बॅजिंग पाहू शकता तुम्ही. पिकअपमध्ये सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे मित्रांनो. हे बॉडी पाहिली तर अशी पॅक बॉडी राहील. एखाद्या कुरिअर कंपनीला किराणा माल जे सप्लाय करतात त्या कंपनीला लावून तुम्ही महिन्याला चांगलं उत्पन्न काढू शकता गाडीवर. तर मित्रांनो आतून कंडिशन पण पाहून घ्या गाडीची. महाराजांची मूर्ती लागली. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर मोठी पिकअप राहील 1.7 टनवाली. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. आणि बॉडी जर पाहिली तर फुल पॅक बॉडी राहील. अशी फुल पॅक बॉडी बनवाय तुम्हाला माहीत असेल 50-60 हजार खर्च येतो आरामशीर. मोठी पिकअप आहे. तर डिटेल सांगायची झाली तर 2020चं मॉडेल राहील. 7,65,000 डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. तुमचं एवढं बजेट नसेल, कमी बजेट असेल याच्यापेक्षा अजून, आणि पिकअप पाहिजे असेल तर पुढची पिकअप पाहून घ्या. बजेटमध्ये एकदम MH 17चं पासिंग राहील. 17 श्रीरामपूरची गाडी मित्रांनो. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या, बॉडी बघून घ्या, मस्त अशी बनवलेली आहे. मागच्या टायरांची कंडिशन बी पाहून घ्या, चांगले असे बटन टायर राहणार आहेत मित्रांनो गाडीला.
बाकी आता इथं काच उघडी तर तुम्हाला इथूनच दाखवतो कॅबिन. अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो पिकअप, एकदम बजेटवाली पिकअप आहे. डिटेल सांगतो तुम्हाला. महिंद्राची बोलेरो पिकअप राहील, MH 17चं पासिंग राहील, 2014चं मॉडेल आहे मित्रांनो. 4,75,000 रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्याचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर या. पुढची पिकअप पाहू शकता, MH 11चं पासिंग राहील, MH 11 सातारची गाडी, व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे आणि मोठी पिकअप आहे मित्रांनो. एक्स्ट्रा लॉंग 1.3 टनवाली आहे, ताडपत्रीने कव्हर केलेली, पुढं पाळणा बिळणा एक नंबर आहे गाडी. आतून कंडिशन बी पाहून घ्या मित्रांनो गाडीची. हे तर असं ट्रकवानी एकदम बेडच टाकलेलं आहे. एक म्युझिक सिस्टम पण आहे, बघून घ्या. USB वगैरे FM वगैरे चांगलं लावू शकता. खाली तिथे एक साऊंड आहे ठेवलेला. बाकी बॉडी पाहिली असेल तुम्ही, असे एकदम मोठी अशी बनवलेली, उंच काळी ताडपत्री लावलेली आहे. आता मोठी पिकअप आहे मित्रांनो ही. मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर ही जी पिकअप आहे मित्रांनो फक्त 1.5 वर्ष जुनी आहे, डिसेंबर 2022चं मॉडेल राहील. किंमत पाहिली तर 8,90,000 रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि पेपर पण सर्व फ्रेश राहतील. 90% लोन करून देऊ तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल स्वतःचं तर. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. अजून एक मित्रांनो पिकअप आहे, पिकअप त्यांच्याकडे भरपूर आहे. खास करून बाफना मोटर्स पिकअप गाड्यांसाठीच ओळखलं जातं. MH 17ची गाडी राहिली, पण कंडिशन मस्त आहे हिची पण. गाडीचं साईड प्रोफाईल तुम्ही पाहू शकता. बॉडी अशी लाकडी बॉडी बनवलेली आहे. नगर साईडला अशा बॉड्या बऱ्याच चालतात मित्रांनो, नगर लातूर साईडला लाकडी बॉडी बऱ्याच चालतात, त्यामुळे त्यांच्या डिमांड असतात आम्हाला लाकडी बॉडी दाखवा. आतून तर फुल मॉडिफाय राहू, तुम्ही पाहू शकता. सीटांची कंडिशन पाहून घ्या, एकदम नवीनच मित्रांनो ही लावलेली सीट कवर, मस्त अशी गाडी बनवलेली. मित्रांनो या पिकअपची डिटेल सांगायची झाली तर MH 17चं पासिंग राहील, श्रीरामपूरची गाडी, लाकडी जी ती बॉडी राहणार आहे मित्रांनो. कंडिशन मस्त आहे पिकअपची. बाकी FB model राहील. डिटेल सांगायची झाली, मॉडेल सांगायचं झालं तर 2016चे 5,85,000 डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. अजून एक पिकअप पाहू शकता तुम्ही, MH 42चं पासिंग राहील, MH 42 बारामतीची गाडी आहे मित्रांनो. हिची पण कंडिशन मस्त आहे. आणि पिकअप जर पाहिलं तर मोठा पिकअप आहे, एक्स्ट्रा स्ट्रॉंग 1.3 टन, बघून घ्या तुम्ही. मस्त असं पाळणा वगैरे, बॉडी एक नंबरची ती बनवलेली आहे मित्रांनो गाडीची. टायरांची कंडिशन बी पाहून घ्या. बाकी आतून कंडिशन बी दाखवतो तुम्हाला कॅबिनची. साधा आणि सिंपल जे ते कॅबिन आहे गाडीचं.
मित्रांनो, या पिकअपची डिटेल सांगायची झाली तर मोठी पिकअप आहे, MH 42चं पासिंग राहील. बारामतीची जी ती गाडी राहणार आहे. मी तुम्हाला गाडी आतून बी दाखवलेली, बाहेरून बी दाखवलेली आहे. आणि मॉडेल जर सांगायचं झालं मित्रांनो तर 2019चं मॉडेल आहे. 7,15,000 रुपये डिमांड करतोय फक्त. मोठी पिकअप 7,15,000त भेटेल तुम्हाला 2019ची. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते बाफना मोटर्सला भेट द्या. एक टाटा एस गोल्ड दाखवतो तुम्हाला मित्रांनो. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. नंबर पाहून घ्या. तुम्ही म्हणताल नंबर प्लेट कुठे आहे गाडीची, अशी ठेवलेली आहे. तर ओपन बॉडी राहणार आहे मित्रांनो गाडीची. बॉडी पाहू शकता तुम्ही, कंडिशन एक नंबर आहे. तुम्हाला कॅबिन बी दाखवतो खुलून, म्हणजे कसं आहे, काही जण म्हणतात तुम्ही कॅबिन दाखवत नाही गाडीचं. कॅबिन बी पाहू शकता गाडीचं. अशा प्रकारे सीट थोडं इथं फाटलेलं आहे, नुसतं सीट कवर टाकलं तरी जे ते काम होऊन जाईल. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर टाटा एस गोल्ड आहे. महत्त्वाचं म्हणजे CNG model आहे. तुमची ते CNG उपलब्ध असेल तर गाडी चांगली तुम्ही चालवू शकता. मायलेज बी चांगली देईन गाडी. 2021चं मॉडेल आहे. फक्त 4,11,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जावा. याच्यावर पण लोन करून देऊ 90%पर्यंत. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सवर या. तर मित्रांनो अजून एक दोस्त आहे, कंडिशन तुम्ही पाहू शकता, थोडासा ठीकठाक कंडिशनमध्ये, त्यामुळे बजेटमध्येच होतो हा दोस्त असणार आहे. MH 16चं पासिंग राहील, MH 16 अहमदनगरचा तो दोस्त आहे. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर MH 16चं पासिंग राहणार आहे, अहमदनगरचं पासिंग. कंडिशन ठीकठाक आहे गाडीची. ज्यांना बजेटमध्ये दोस्त पाहिजे त्यांच्यासाठी दोस्त आहे. 2019चा दोस्त राहील. किंमत पाहिली तर फक्त 4,50,000 रुपये डिमांड करतोय आम्ही, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते बाफना मोटर्सला भेट द्या. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात तर सर्व गाड्या मित्रांनो अवेलेबल राहील बाफना मोटर्सवर. आजच्या व्हिडिओत आपण 5-6 पिकअप दाखवलेले आहेत. पिकअप पण मित्रांनो चांगल्या अशा बजेटमध्ये आहेत त्यांच्याकडे. त्याचबरोबर टाटा एस गोल्ड पण दाखवलेलं आहे तुम्हाला, 2 सुप्रो पण दाखवलेले आहेत. सर्व गाड्या बाफना मोटर्सवर अवेलेबल आहेत. जवळपास 90%पर्यंत लोन करून देऊ. तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स स्वतःचं असेल तर, नसेल तर आम्ही 70-75% लोन करूनच देऊ. सर्व पेपर फ्रेश राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.